jaishreeram. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? मंडळी, हे पहा माझ्या हातामध्ये काय आहे, हे पहा. तर मंडळी, हे बघून तुम्हाला समजलंच असेल की माझ्या हातात काय आहे. माझ्या हातामध्ये आहे श्रीराम यांच्या अयोध्येमध्ये येण्याचं निमंत्रण पत्र. तर मंडळी, आमच्या इथे सुद्धा रामलल्ला आता अयोध्येत स्थापन होणार आहेत. तर त्या निमित्ताने आमच्या इथेही कार्यक्रम साजरा होणार आहे आणि त्याचं हे निमंत्रण पत्र आहे जे अक्षतांसोबत आम्हाला दिलेलं आहे. तर 22 तारखेला मी नक्की तिथे जाणार आहे आणि तुम्ही सर्वही माझ्याबरोबर तिथे येणार आहात. तर आपण बघूयात की तिथे काय काय कार्यक्रम आहेत आणि काय काय करणार आहेत ते. तर या अक्षता मी सांभाळून ठेवणार आहे, कारण या अक्षता 22 तारखेला मला आपल्या बाप्पाजवळ ठेवायच्या आहेत आपल्या रामलल्लाच्या आगमनासाठी. तर हे आग्रहाचं निमंत्रण आहे, तर ते मी जपून ठेवणार आहे. हां, मग आपण बघूयात 22 तारखेला काय काय कार्यक्रम होणार आहे. तर ठीक आहे, तोपर्यंत टाटा, बाय बाय.